भारतीय संस्कृतीमध्ये आजही पितृपक्षाला म्हणजेच श्राद्ध जेवणाला अगदी अतिशय भावनिक त्याचबरोबर विशेष असं स्थान आहे. हा काळ आपल्या पितरांना, पूर्वजांना अतिशय नम्र अभिवादन करण्याचा, त्यांच्याशी श्रद्धापूर्वक त्यांना नैवेद्य अर्पण करण्याचा हा काळ असतो. या दिवशी बनवले जाणारे जेवण हे सात्विक, साधे आणि पारंपरिक असते. त्यामधीलच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कढी. कढीमध्ये वापरले जाणारे ताक हे पचनाला हलके करते आणि अन्नपचन करण्यास उपयुक्त ठरते. कढी हा पदार्थ अगदी संतुलित आहार, पचनासाठी उपयुक्त आणि पारंपरिक असा हा पदार्थ मानला जातो. श्राद्ध भोजनामध्ये कढीला अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. चला तर मग जाणून घेऊया श्राद्ध भोजनातील आणि संतुलित आहाराच्या दृष्टीने बनवली जाणारी ही कढीची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट रंग, परफेक्ट स्ट्रक्चर असलेली. आणि हो, तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर कविताज किचनला वरील व्हिडिओप्रमाणे सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या महाराष्ट्रीयन सण उत्सवच्या थाळीच्या रेसिपीज, खूप साऱ्या पारंपरिक रेसिपीज, त्याचबरोबर इथून पुढे नवरात्राच्या पूर्ण दहा दिवस उपवासाच्या रेसिपी आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपी. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्राद्धाच्या ज्या रेसिपीज आहेत पितृपक्षाच्या त्या सर्व पाहत आहोत आणि त्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पदार्थ म्हणजे कढी. ही कढी तयार करण्यासाठी एक चटणी तयार करूया. त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. याची एक छान अशी हिरवी चटणी आपल्याला तयार करून घ्यायची. पाणी टाकायचं नाही, अगदी कोरडी अशी ही चटणी तयार करून झालेली आहे. त्यानंतर आपण ताकापासून ही कढी करत आहोत. अगदी तुम्ही दही घेतलेलं असेल तर दह्यामध्ये पाणी मिक्स करून त्याचं ताक करून घ्यायचं आणि त्यापासून कढी करू शकता. परंतु मी हे घरी तयार केलेलं ताक आहे. छान असं एक दिवसापूर्वी केलेलं आंबट असं ताक आहे. खूप जास्त आंबट घ्यायचं नाही किंवा खूप लगेचच तयार केलेल्या ताकाची कढी करायची नाही. ताक तयार झाल्यानंतर सात ते आठ तासानंतरचं तुम्हाला ताक घ्यायचं आहे. यामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, साधारणतः दोन चमचे एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये आपल्याला कढी करण्याच्या दृष्टीने यामध्ये आपण पाणी मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपलं या ठिकाणी ताक तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण लगेचच फोडणी देणार.
तेल छान असं
गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि थोडेसे जिरे आपण यामध्ये टाकलेले आहेत. एक चमचा मोहरी आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढं जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुललेलं आहे, मोहरी देखील छान अशी तडतडलेली आहे. यामध्ये आपण जी हिरवी चटणी करून घेतलेली होती ती चटणी टाकायची. त्यानंतर कढी म्हटलं की कढीपत्त्याचा फ्लेवर हा आलाच, त्यामुळे कढीपत्त्याची दहा ते बारा पानं यामध्ये मी टाकलेली आहेत. त्यानंतर सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहे.
तेलामध्ये सर्व जिन्नस छान अशा परतवून घ्यायच्या, कारण फोडणी छान दिली की कढी चवीला खूप छान अशी होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कढीची जी चव आहे ती बॅलन्स करण्यासाठी ताक घेताना खूप जास्त आंबट घेऊ नका किंवा खूप फ्रेश लगेचच केलेलं ताक घेऊ नका. छान अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. कोथिंबीर देखील छान अशी यामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे ताक आणि बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं. आता बऱ्याचशा काही भागामध्ये कढीला हळद वापरली जात नाही, हळद न टाकता कढी केली जाते, तर काही भागामध्ये हळद वापरली जाते, परंतु तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीची केली जाते त्यानुसार तुम्ही हळदीचा वापर करू शकता. या ठिकाणी हळद देखील यामध्ये मी वापरणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण ताक आणि बेसन पीठ टाकल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची आहे, कारण बेसन पीठ टाकलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर ते द दाटसरपणा या कढीला येणार आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी एवढी हळद. हळद खूप जास्तही वापरायची नाही. हे पहा, आता जशी जशी ही कढीला उकळी येईल तशी तशी हळदीचा रंग छान असा यामध्ये तयार होतो. त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. साधारणतः अगदी लहान साईजचा दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर गूळ वापरायचं असेल तर गुळाचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर आपण थोडेसे शेंगदाणे छान असे तळून घेतलेले होते कुरकुरीत करून, त्यानंतर ते मिक्सरला दळून घेतलेले आहे आणि ते यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे, कारण थोडीशी आंबट गोड चवीची ही कढी चवीला अतिशय छान अशी लागते. त्यामुळे तुम्ही कढीची थोडीशी टेस्ट करून त्यानुसार गुळाचं प्रमाण हे कमी अधिक करू शकता. या ठिकाणी साधारणतः एक ते दीड चमचा एवढं गूळ मी यामध्ये टाकलेलं आहे आणि मध्यम आचेवर अगदी दोन ते तीन मिनटं छान अशी आपल्याला दोन ते तीन उकळी काढून घ्यायची. आणि या ठिकाणी उकळी आल्यानंतर कढीला रंग खूप छान असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. परफेक्ट अशी, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीवर आपली ही कढी या ठिकाणी बनवून तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. आणि पितृपक्षाच्या आपण कालपासून पितृपक्ष रेसिपीची सिरीज चालू केलेली आहे, त्यामध्ये आजचा आपला हा दुसऱ्या क्रमांकाचा पदार्थ आहे. प्रत्येक पदार्थ आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर पितृपक्षाच्या थाळीची रेसिपी तुम्हाला दोन दिवसानंतर पाहायलाच मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवरील. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर आल्यामुळे कोणती रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे ती समजण्यास मदत होईल. सर्वात शेवटी आपण यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. छान अशी परफेक्ट या ठिकाणी कढी तयार झालेली आहे. आपण लगेचच गरमागरम ती एका बाउलमध्ये सर्व करूया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर उद्याच्या भागामध्ये आपण छान अशी मऊसूद बासुंदीसारखी तांदळाच्या खीरची रेसिपी पाहणार आहोत, ती देखील उद्याच्या भागामध्ये पाहायला विसरू नका. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि कमेंट बाजूला सरकून त्या ठिकाणी हाईप हे ऑप्शन आलेलं आहे, त्या हाईपवर क्लिक करायला देखील विसरू नका. परफेक्ट अशी या ठिकाणी आपली कढी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला कढी आवडते का? त्याचबरोबर कढीचं आपल्या आहारामध्ये खूप सारं महत्त्व आहे, त्याबद्दल जर तुम्हाला काही आणखीन माहिती असेल तर ती देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपलं आरोग्याविषयीचं ज्ञान इतरांना देखील, आहाराविषयीचं ज्ञान इतरांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल. खूप छान अशी आपली कढी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. पितृपक्ष रेसिपीमधील सर्वात आवडीचा पदार्थ किंवा कोणता पदार्थ तुम्हाला रेसिपीमध्ये माझ्या रे चॅनलवर पाहायला आवडेल, त्या रेसिपीचं नाव देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. खूप छान अशी कढी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा पितृपक्षाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.